1 सप्टेंबर 2023 ते आज 17 फेब्रुवारी 2025 तब्बल दीड वर्षांपर्यंत लहान मोठे धरून 50च्या आसपास आंदोलन, सभा, बैठका या मनोज जरांगे पाटील यांनी केल्या. sharad pawar, राज ठाकरे, एकनाथ शिंदे आणि इतर बरेच मंत्री जरांगेंना जवळपास सर्वच नेते भेटलेत असं म्हणायला हरकत नाही. पण सध्याच्या राजकारणात आपण बघितलं तर जनता हीच राजा असते आणि मंत्री हे जनतेचे सेवकच असतात हे याच व्यक्तीनं दाखवून दिलंय. मनोज जरांगे ही राजकारणातील मला वाटतंय एकमेव व्यक्ती आहे जी पडद्यामागं किंवा बंद दाराआड चर्चा करत नाही. एवढंच नाही तर मीडियाचे कॅमेरे, अनेक नेते मंडळी, कार्यकर्ते आणि समोर असणारी माईक सगळं काही सुरू असताना देखील हा माणूस धडाडीने बोलतो. म्हणजे एकूणच सगळा विचार केला तर आपल्या हे लक्षात येईल की आजपर्यंत जर एवढे सगळे नेते मंडळी येऊन भेटले असले तरीही, एवढी सगळी प्रकरणं झाली असली तरीही हाच व्यक्ती कोणाकडून मॅनेज झाला नाहीये. एकूणच आतापर्यंत जरांगेंच्या भूमिका आणि त्यानंतर काय काय घडलंय आणि हे संपूर्ण प्रकरण काय आहे जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Santosh Deshmukh हत्या प्रकरणापासून ते बीडमध्ये सुरू असलेलं अवैध धंदे, पोलीस आणि वाल्मिक कराडचे संबंध, एवढंच नाही तर वाल्मिक कराडची असलेली संपत्ती, walmik karad याचं उठणं बसणं कोणासोबत होतं, इथंपासून तर dhananjay munde यांच्या घरी झालेल्या बैठकांपर्यंतचं सगळं झाकायचं होतं ते उघडं करणारे सुरेश धसच होते. मात्र सुरेश धस यांना माहिती होतं की आपण हे सगळं काम एकटं करू शकत नाही, त्यामुळे त्यांच्या जोडीला जरांगे पाटील सहजासहजी कोणत्या पॉलिटिकल माणसासोबत जुळवून घेत नाहीत. पण विषय मराठा समाजाचा होता आणि त्यामुळंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात एकमत झालं. सुरेश धस आणि मनोज जरांगे दोघांचाही एकमत झाल्याने धस आणि जरांगे ही जोडी चांगलीच जमली होती. दोघांनाही मराठा समाजाने उचलून धरलं होतं. एवढंच नाही तर भाजपमध्ये मराठा नेतृत्व उभं राहिलं असं देखील बोललं जात होतं. एका साईडने धस पुराव्यासहित बोलायचे तर दुसरीकडे जरांगे सरकारला धारेवर धरायचे. हळूहळू असं वाटायला लागलं होतं की आता जरांगेचं मार्केट सुरेश धस व्यापत आहेत. जर सुरेश धस यांनी झालेली मुंडेंसोबतची भेट उघडकीस आली नसती तर यदा कदाचित सुरेश धस यांनी आपलं मार्केट परमनंट केलं होतं. मात्र 2 दिवसांमध्ये बीडमध्ये एवढं काही बदललं की आता लोक म्हणतायत अनमॅनेजेबल व्यक्ती फक्त मनोज जरांगेच आहेत. मनोज जरांगे यांना आतापर्यंत मोठ्यात मोठा मंत्री नमस्कार घालताना, समोर हात जोडताना आपण पाहिलाय. इतकंच काय, जरांगेंनी उपोषण सुरू केल्यानंतर राज ठाकरे अगोदर भेटले आणि नंतर मनोज जरांगेंच्याच विरोधात गेले, तेव्हाही मनोज जरांगे मैदान सोडत नव्हते, हेही आपण पाहिलंय. देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री असताना जरांगे यांनी फडणवीस यांच्यावर असूर उगारलं होतं, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना स्वतः एकनाथ शिंदेंनी जरांगे यांचं उपोषण सोडवलं होतं. हे करत करत जवळपास 1.5 वर्ष झालंय. लाखो लोकांचे मोर्चे जरांगे यांनी उभे केले.
manoj jarange बोलतील तीच पूर्व दिशा असं मराठा साम्राज्य तयार होत होतं. जरांगेंचा पाठिंबा वाढतच गेला. त्यांचा पाठिंबा रोखण्यासाठी, त्यांना काउंटर करण्यासाठी आधी छगन भुजबळ आणि नंतर लक्ष्मण हाके यांना ऍक्टिव्ह केलं गेलं. प्रयत्न तर असाच होता की ज्या बरोबरीचे मनोज जरांगे यांचं आंदोलन आणि सभा झाल्या त्यास तोडीस तोड लक्ष्मण हाके यांनी आंदोलन उभं करावं, पण ते काही यशस्वी होऊ शकलं नाही आणि वेळेनुसार लक्ष्मण हाके पण मागे पडत गेले. आता हे लक्ष्मण हाके कधी dhananjay munde यांच्या बाजूने बोलायचे तर कधी walmik karad यांच्या बाजूने बोलायचे आणि त्यामुळेच लक्ष्मण हाके मॅनेजेबल व्यक्ती आहेत अशी चर्चा होऊ लागली होती. आणि त्यात अजून एक भर पडली ती म्हणजे मध्यंतरी त्यांचा एक व्हिडिओ देखील समोर आला होता. दरम्यान जरांगे यांच्यावरही अशीच काहीशी टीका झाली होती. निवडणुका झाल्या की जरांगे हे आंदोलनाचा विषय सोडून देतील, पण या बातम्या फक्त माध्यमांमध्येच थांबल्या होत्या. मनोज जरांगे यांना काउंटर करण्यासाठी कधी महिलांना पुढे केलं गेलं तर कोणी जाऊन त्यांची समजूत काढत होतं, पण खरी परिस्थिती पाहिली तर मनोज जरांगे आजही मैदानात मराठा आरक्षणाचा मुद्दा घेऊन ठामपणे उभे आहेत. गेल्या काही दिवसात जे वाटत होतं की धस यांनी जरांगेंचं मार्केट खाल्लंय, पण आता उलट जरांगेंवरच लोकांचा विश्वास अधिकच वाढलाय. त्याचं कारण तर आतापर्यंत तुम्हाला पण समजलंच असेल. सुरेश धस यांच्या प्रकरणामुळे लोक आता आपला फक्त एकच पॅटर्न जरांगे पॅटर्न असं म्हणतायत. संतोष देशमुख हत्या प्रकरणात जरांगे पाटील यांनी विषय सुरुवातीपासूनच धरून ठेवला होता. एवढंच काय तर धनंजय देशमुख सुद्धा जसं दादा सांगतील तसंच होणार, मी तेच करणार यावर ठाम राहिले. 23 नोव्हेंबरला विधानसभेचा निकाल लागल्यापासून ते आजपर्यंत मनोज जरांगे काही प्रमाणात बॅकफुटला राहिले आहेत. संतोष देशमुख प्रकरण आणि विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपला मिळालेलं घवघवीत यश या दोन्ही गोष्टी लक्षात घेता जरांगे चर्चेत राहिले नाही. ती जागा सुरेश धस यांनी घेतली होती. मात्र जशी सुरेश धस आणि dhananjay munde यांची भेट झाली, अगदी त्या मिनिटापासून मनोज जरांगे पुन्हा केंद्रस्थानी आलेत. भाजपचा राग कायम आहे हे जरांगेंनी दाखवून दिलं आणि आता पुन्हा एकदा सरकारची नाळ जरांगेंच्या हातात आली आहे. जवळपास 1.5 वर्ष झाली तरीही राजकीय वर्तुळात आणि जनतेत सुद्धा जरांगेंच्या मागं याची ताकद असेल त्याची ताकद असेल असं बोललं जातंय. महत्वाचं म्हणजे असं फक्त बोललंच जातंय, कारण आजपर्यंत याविषयी कोणताही ठोस पुरावा कोणाच्याच हाती आलेला नाहीये. आणि फिरून विषय पुन्हा इथेच येतोय की हा माणूस अजूनही मॅनेज झालेला नाहीये आणि ठामपणे मराठ्यांच्या प्रश्नावर, मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर ठामपणे उभा राहून अजूनही लढतोय. आणि याच मराठ्यांच्या नेतृत्वासाठी आजपर्यंत जरांगे पाटील कोणालाच मॅनेज झाले नाहीत आणि कोणाला त्यांना मॅनेज करता पण आलेलं नाही, हेही तितकंच खरं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.